खूप सुंदर असं तिने या ठिकाणी विवेचन केलं. या ठिकाणी नंतरची आहे सानवी कुलकर्णी. सानवी कुलकर्णी. माईक तोंडाजवळ पकडायचा म्हणजे मस्त आवाज येतो.
माझं नाव सानवी Omkar Kulkarni आहे. मी आत्ता चौथीत शिकते. उ- मी स उपस्थित मान्यवर व माझ्या बालमित्रांनो, मी मी आज ऑपरेशन सिंदूरवर बोलणार आहे.
ते
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. ह्या अरिजित सिंगच्या गाणं सारखंच आपला भारत सुजलाम सुफलाम आहे, पण अ- बा- दुसऱ्या देशातल्या अ- अतिरेक्यांची वाईट नजर आपल्या सुजलाम सुफलाम देशावर आहे. आपला देश या रोजी बोटा बोटावर मोजण्या इतके लो लोकच
अतिरेकी अतिरेकी
आपल्या भारतात पहलगाम या जिल्ह्यामध्ये ब- बॅरसन व्हॅलीमध्ये पाठवले होते आणि त्याच्यामधल्या जाती विचारून पंचवीस लोका पुरुषांना मारले.
फक्त
एका अतिरेक्याने तर सांगितलं की जाकर अपने मोदी जी को बताना, हमने हिंदू को मारा है. तर आपण सगळेजण झोपलेले असताना एक वाजून पाच मिनिटाला हे ऑपरेशन सुरू झालं आणि ते त्याच्यात स्कार्फ, हॅमर बॉम्ब ह्या ह्या- अन- यांच्या मदतीने यांच्या मदतीने आपण आपल्याच एअर स्पेसमध्ये तीनशे किलोमीटर लांब जाऊन हे सक्सेसफुल केलंय आणि आपल्याच आपण याच्यामध्ये काटेकोर काटेकोर नियमांचं पालन केलं आहे.
नियम
कर्नल सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोन जणी महिला महिला दोन जणींनी आपल्याला गाईड केलं.
शेवट.
जिंकू किंवा मी जाण्याआधी एवढंच सांगते, जिंकू किंवा हर मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्यांनी सांगितलं, ये नया भारत है, ये घर में घुसेगा भी और मारेगा भी.
जय श्रीराम.
Thank you.
Bharat माता की.
और ठोकेगा भी. शाबाश सानवी. त्यानंतर.